नमस्कार. मावळमध्ये होणाऱ्या PMRDAच्या सर्व कामांची व्यवस्थित स्थळ पाहणी करून आणि भौतिक सुखसुविधा उपलब्ध झाल्या आहेत याची खात्री करावी आणि मगच PMRDAने संबंधित खाजगी बिल्डर किंवा विकसकाला काम पूर्णत्वाचे दाखले द्यावेत किंवा कुठलेही शासकीय कागदपत्रे देण्याअगोदर संपूर्णपणे कामातून नागरिकांना सुखसुविधा दिल्या आहेत याची खात्री करावी आणि मगच कागदपत्रे द्यावीत आणि यावर तातडीने अंमलबजावणी व्हावी, अशा प्रकारच्या सूचना आमदार सुनील शेळके यांनी PMRDAच्या अधिकाऱ्यांना दिल्या. PMRDAचे आयुक्त योगेश मसे यांच्या कार्यालयामध्ये आमदार शेळके, लोकप्रतिनिधी आणि PMRDAच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये आमदार शेळके यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घालत PMRDAच्या आयुक्तांना अनेक मागण्या केल्या. त्यामध्ये या बैठकीला एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळे, तळेगावचे माजी नगराध्यक्ष कृष्णाजी कारके, माजी नगरसेवक सुदर्शन खांडगे, मारुती देशमुख, संजय बाविस्कर हे उपस्थित होते. तर PMRDAच्या वतीने आयुक्त योगेश म्हसे तसेच अभियंता अशोक भालेकर, सल्लागार विवेक खरवडकर, अभियंता वसंत नाईक, सूरज शेवाळे, नगररचनेच्या अभियंता सोनाली आहेर आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. मावळमधील गावागावात असणाऱ्या जुन्या गावच्या तलावांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी PMRDAने निधी दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमदार शेळके यांनी केली. तसेच मावळमध्ये PMRDAच्या क्षेत्रात होणारे रस्ते आणि सार्वजनिक बांधकामे याचे थर्ड पार्टीद्वारे ऑडिट झाले पाहिजे, त्या कामांची नियमित तपासणी झाली पाहिजे. मावळमध्ये खाजगी बिल्डर्स आणि विकसक मोठ्या प्रमाणात येत असून त्यांच्याकडून ग्राहकांना किंवा सदनिकाधारकांना कुठल्याही प्रकारे सुखसुविधा उपलब्ध न करताच PMRDAचे अधिकारी परस्पर दाखले किंवा संबंधित शासकीय कागदपत्रे देतात. त्यामुळे अधिकारी आणि बिल्डर यांच्या संगनमताने सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतो आहे. हे रोखण्यासाठी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात सर्व कामांची स्थळ पाहणी करावी, नागरिकांना संपूर्णपणे सुरक्षित सुखसुविधा दिल्या आहेत याची खात्री करावी आणि त्यानंतरच मग एखाद्या बांधकामाचा पूर्णत्वाचा दाखला देण्यात यावा किंवा त्या बांधकामाच्या संबंधित कागदपत्रे तेव्हाच PMRDAने संबंधित बिल्डर किंवा खाजगी विकसकाला किंवा एखाद्या खाजगी बांधकामधारकांना द्याव्यात, अशा प्रकारच्या सूचना आमदार शेळके यांनी केल्यात. आमदार शेळके यांनी केलेली ही अत्यंत महत्त्वाची सूचना असून पुणे मुंबईचा सेंट्रल पॅलेस म्हणून असणाऱ्या मावळसाठी तळेगाव, लोणावळा, कामशेत या भागात झपाट्याने विस्तार होणाऱ्या गृहप्रकल्पांसाठी आणि या गृहप्रकल्पांमधून स्वतःचे फ्लॅट्स, बंगलो, रो हाऊसेस किंवा छोटे 1 RK, 2 BHK, 1 BHK वगैरे घरं घेणारे जे छोटे ग्राहक आहेत यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही सूचना असून सर्व बिल्डर आणि खाजगी बांधकामधारकांनी मावळमधील जनतेला संपूर्णपणे सुखसुविधा द्याव्यात यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना असून याची अधिकारी वर्गाने तात्काळ अंमलबजावणी करावी अशा प्रकारचा आग्रहसुद्धा आमदार सुनील शेळके यांनी या बैठकीत धरला आहे. त्यासाठी प्रत्यक्षात अधिकाऱ्यांनी स्थळ पाहणी करूनच मग शासकीय कागदपत्रांची हालचाल करावी अशा प्रकारची मागणीसुद्धा आमदार शेळके यांनी केलेली असून मावळमधील रस्ते आणि वीज, पाणी, सांडपाण्याची व्यवस्था या सर्वांची तपासणी करून त्यानंतरच यापुढे बांधकामांना परवानग्या किंवा बांधकामाच्या पूर्णत्वाचे दाखले देण्यात यावेत अशा प्रकारच्या सूचना आमदार शेळके यांनी या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. मावळच्या जनतेसाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे आणि याची तातडीने अंमलबजावणी करावी अशा प्रकारच्या सूचनासुद्धा PMRDAच्या आयुक्तांना आमदार शेळके यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे PMRD.